नमस्कार, मी शुभदा गोडबोले. आज जाणून घेऊ सलग 2 ऑलिम्पिक पदकं जिंकणाऱ्या आणि बॅडमिंटन विश्वविजेतेपद मिळवणाऱ्या एकमेव पि.व्ही. सिंधूबद्दल. 5 जुलै 1995 रोजी हैदराबादमध्ये सिंधूचा जन्म झाला. तिचे आईवडील उत्तम व्हॉलीबॉल खेळाडू होते. वडिलांना अर्जुन पुरस्कार मिळाला होता. 2001मध्ये all India badminton champion Pullela Gopichand यांच्या खेळाने प्रभावित होऊन सिंधूने वयाच्या 8व्या वर्षी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. महबूब अली हे तिचे पहिले मार्गदर्शक होते. वयाच्या 10व्या वर्षी तिने गोपीचंद बॅडमिंटन अकॅडमीत प्रवेश घेतला. सध्या इंडोनेशियाचे अगुस द्वी सेंटोसा हे तिचे कोच आहेत. तिने योनेक्स या जपानी कंपनीची रॅकेट 2016 ते 2019पर्यंत वापरली. ती आठवड्यातील 6 दिवस रोज 6 तास व्यायाम आणि प्रॅक्टिस करते. व्यायामाबरोबरच ध्यानधारणेलाही ती खूप महत्त्व देते. Father of the badminton in India नावाने ओळखले जाणारे प्रकाश पदुकोण यांनी सिंधूला बॅडमिंटनमधील शॉट्स, खेळायला लागणारी मानसिक शक्ती व शारीरिक आरोग्याबद्दलचे महत्त्व शिकवले. आत्तापर्यंत सिंधूने कैक पदकं जिंकली आहेत. त्यात 2016मध्ये रिओ ऑलिम्पिकमधील रजत पदक तसेच 2020मध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये मिळालेले कांस्य पदक ही सगळ्यात महत्त्वाची. आईवडिलांचं ऋण ती खूप मानते. तिला सोपं जावं म्हणून अकॅडमीच्या जवळ घर घेणं, तिच्या दिनक्रमावर व आहारावर लक्ष ठेवता यावं म्हणून आईने VRS घेणं, सतत तिला प्रोत्साहन देणं, एखादा सामना जर हरली तर पुढील स्पर्धेत चांगलं खेळशील ही खात्री देणं, या सगळ्यांची तिला खूप जाणीव आहे. सिंधूचे MBAपर्यंतचे शिक्षण झाले आहे. तिला पेंटिंग आणि स्केचिंगची आवड आहे. सिंधूने BWF world चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकल्यानंतर तेलुगू सिनेस्टार नागार्जुनने BMW X5 तर सचिन तेंडुलकरने BMW 320D या गाड्या बक्षीस म्हणून दिल्या. यापेक्षा तिला जास्त महत्त्वाचे बक्षीस हे वाटते की जेव्हा ती ऑलिम्पिक मेडल जिंकून आली तेव्हा एका सर्वसाधारण कामगाराने त्याचा एक दिवसाचा पगार तिला बक्षिसाच्या रूपात दिला. ती म्हणते, खेळताना आपल्या देशातील लोकांच्या अपेक्षेचे प्रेशर असतं, त्याचबरोबर त्यांच्याकडून मिळणारं प्रोत्साहन देखील असतं. हरलं तर एकच लक्षात ठेवायचं की परत जास्त शक्तीनिशी आपल्याला खेळायचं आहे. तिला मिळालेल्या अनेक पुरस्कारांपैकी काही महत्त्वाचे: 2015 पद्मश्री, 2016 मेजर ध्यानचंद खेलरत्न, 2019 BBC sportswoman of the year, 2021 Padma Bhushan. धन्यवाद.